जर एखाद्या व्यक्तीची इच्छा असेल तर तो त्याच्या धोरणांचे अनुसरण करून आयुष्यात यशस्वी होऊ शकतो आणि सर्व प्रकारच्या त्रासांपासून दूर राहू शकतो. आजच्या दृष्टिकोनातून लोक त्यांच्या धोरणांचे थोडेसे पालन करतात, परंतु त्यांच्या थोड्या गोष्टी जरी त्यांच्या आयुष्यात आणल्या गेल्या किंवा आत्मसात केल्या गेल्या तर जीवनात यश हे अगदी जवळ येईल. आज आचार्य चाणक्याच्या दुसऱ्या धोरणाबद्दल सांगणार आहे, जे यांनी एका श्लोकाद्वारे सांगण्याचा प्रयत्न केला आहे. या सवयीमुळे आयुष्यात आनंद दूर होतो. चाणक्याच्या धोरणाच्या तेराव्या अध्यायातील पंधराव्या श्लोकात चाणक्य म्हणतात, अनवस्थितकायस्य न जने न वने सुखम जनो दहती संसर्गाद् वनसंगविवर्जनात्. या श्लोकाचा अर्थ असा आहे की ज्याचे मन स्थिर नसते त्या व्यक्तीला लोकांमध्ये किंवा जंगलात आनंद मिळत नाही. जेव्हा तो लोकांमध्ये असतो तेव्हा तो त्यांच्याबद्दल मत्सर वाटतो आणि जंगलात एकटेपणा वाटतो. आचार्य चाणक्य या श्लोकाद्वारे एखाद्या व्यक्तीच्या सवयीबद्दल सांगत आहेत, ज्यामुळे त्याचे सर्व कार्य खराब होते. चाणक्य म्हणतात की प्रत्येक मनुष्याने आपले मन शांत ठेवले पाहिजे आणि आपल्या मनावर नियंत्रण ठेवले पाहिजे, कारण असे केल्याने आयुष्यात बऱ्याच अडचणी वाढतात आणि कोणत्याही प्रकारचे कार्य शक्य होत नाही. मैत्रिणींनो, हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला? आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि चॅनेलवरती आपण नवीन आले असाल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि एक छोटंसं आणि छानसं कमेंट करून सांगा की हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते. तर चला भेटूया अशाच एका नवीनशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.